कळते चाचणी बडबडीची वाणी अथवा सत्य. तुकोबाराय म्हणतात हे माझ्या समोर आल्यानंतर मी बघणार असे म्हणणारे तुकोबाराय, एवढी त्या ठिकाणी कट्टर असणारे तुकोबाराय, ज्या वेळेला संत त्यांना दिसतात, भगवत भक्त वैष्णव त्यांना खरे दिसतात, त्यावेळेला तेच तुकोबाराय इतके पागळतात, इतके विरघळतात, इतके विरघळतात की तुकोबाराय हे स्वतः शिल्लकच राहत नाहीत, एवढे विरघळतात संतांच्या पुढे. आणि त्यांना म्हणतात तया त्यांच्या चरणा माझे दंडवत, त्यांच्या चरणावर दंडवत घालतात. थोडस धाडसानं असं म्हणावं वाटतं की हे तुकोबारायांचं बोलणं श्री गुरु आबांच्या बद्दलच असावं असं म्हणावं असं या ठिकाणी आज वाटतं का? तर जी सगळी लक्षणं तुकोबारायाने सांगितली ती लक्षणं श्री गुरु आबांच्या ठिकाणी आपल्याला पाहता येतात. त्यांचं चरित्र ज्यांनी बघितलेलं आहे, ज्यांनी त्यांना अनुभवलेलं आहे, तर ही सगळी लक्षणं त्यांच्या ठिकाणी दिसतात. कदाचित जर तुकोबारायांच्या अगोदर आबांचा अवतार झाला असता तर हा अभंग आबांच्यासाठीच म्हणून तुकोबारायांनी केला असं म्हणायला काय हरकत. परंतु हा जरी तुकोबारायांच्या नंतर अवतार झाला तरी आबा हे अवतार कोणाचे आहेत? तुकोबारायांचेच अवतार आहेत, त्यामुळे त्यांना ते माहिती आहे. म्हणून असे जे वैष्णव तुकोबारायांच्या नजरेला पडले, जे आढळले, त्यांच्याकडे बघितल्यानंतर तुकोबारायांचा भाव आहे, त्यांच्या चरणा माझे दंडवत. आता ऐकणाऱ्या आमच्यासारख्याने तुकाराम महाराजांना विचारलं, महाराज त्यांच्या चरणा म्हणजे कोणाच्या चरणाला, कोणाच्या चरणावर दंडवत घालताय तुम्ही? तर त्याचं उत्तर तुकोबाराय लगेच सांगून टाकतात, ज्यांचे धनवित्त पांडुरंग त्यांच्या चरणा. मग कोणाच्या चरणाला माझे दंडवत आहेत? तर ज्याने आपल्या जीवनामध्ये आपलं धन, आपली संपत्ती, आपलं वित्त हे सगळं पांडुरंगालाच मानलेलं आहे, असा जो कोणी असेल त्याच्या चरणी माझे दंडवत आहे. आता या परीक्षेत आपण कुठं बसतो या चाचणीमध्ये बघायला काय हरकत. आमचं काय असतं, आमचं धनवित्त काय आहे? आमचं धनवित्त आहे bank balance, F D, mutual फंडातले काय शेअर्स आणि काय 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 निघालंय बाबा. आता हे सगळं आमचं धन आणि आमचं वित्त आहे. आमचं धन पांडुरंग कधीच होत नाही बाबा. आम्ही पांडुरंगाचे भक्त नाही का? पांडुरंगाचे उपासक, पांडुरंगाचे वारकरी आम्ही नव्हे का? तर आहे बाबा. पण असं कधी वाटलं का आपल्याला, बाबा पैसे कमी असले तर असू देत आपल्याकडं, असलो गरीब परिस्थितीनं असू द्या, पण आमच्या घरामध्ये जे धन आहे ते किती धन आहे? जोडीले ना सारे हे धन, जोडीले ना सारे धन, जोडीले ना सारे धन, जोडिले न सरे हे धन. भले त्यांच्याकडे पैसे नसतील, भले त्या ठिकाणी जमीन जुमला नसेल, भले त्या ठिकाणी बंगला गाडी गाडी नसेल, परंतु महाराज म्हणतात जे धन जोडलेलं आहे ना, जे मिळवलेलं धन आहे ना, ते कसं आहे? जोडलेले न सरे हे धन. जगामधलं न संपणारा धन जर कोणता असेल तर पांडुरंग रूपी धन आहे बाबा, ते संपतच नाही. बाकीचं धन किती मिळवा पण कालांतराने ते जवळ अजिबात राहत. एखाद्या पोराच्या बापानं किती मिळवून ठेवलं तर त्या पोराला पुरवलं नाही पुरणार बाबा, ते संपणारच कधी ना कधीतरी. पण हे धन असं मिळवून ठेवलेलं आहे ना, तर हे सरतच नाही कधी. किती खर्च करा त्यात आणि वाढच होते. असं धन आमच्या जवळ आहे म्हणतात. म्हणून असं जे धन ज्यांच्या ठिकाणी, कोणतं धन, अं, ज्यांचे धनवित्त पांडुरंग. आता आबांच्याकडे हा दृष्टांत लावता येतो का, थोडासा विचार करूया. आपल्याला आबांच्या.